आपण चित्र सुद्धा काढली, नंतर आपण कांदळवनचा व्हिडिओ सुद्धा पाहिला आणि आपण प्रत्यक्ष आपल्या डोंबिवली शहरामध्ये गणेश घाट आहे जुन्या डोंबिवलीमध्ये, तिथे जाऊन आपण कांदळवन सुद्धा पाहिलेलं आहे, बरोबर आहे. मग आता आपल्या हे लक्षात आलेलं आहे की कांदळवन किती आपल्या जीवनासाठी, सजीवांसाठी, पर्यावरणासाठी आवश्यक आहे, बरोबर आहे की नाही? कारण ते काय करतं, कार्बन शोषून घेतं आणि आपल्याला 5 पट ऑक्सिजन देतं. म्हणून आणि तिथे प्राणी पक्षी राहतात, त्याला तिथे सुरक्षित वाटतं. आणि मुख्य म्हणजे आपलं आपत्ती येते, त्सुनामीसारख्या मोठमोठ्या लाटा येतात, समुद्राच्या मोठ्या लाटा येतात, त्यापासून आपल्या सर्वांचं कोण रक्षण करतं, तर हे खारफुटी वनस्पती रक्षण करतात. आणि या खारफुटी रक्षण करतात म्हणजेच कांदळवन रक्षण करतं आपलं. म्हणून आपण काय करणार आहोत, कांदळवनबद्दल आपण काय करणार आहोत, आज घोषणा देणार आहोत.
गोष्ट.
देणार ना तुम्ही सगळेजण घोषणा?
हो.
ठीक आहे, चालेल. चला आपण घोषणा देऊया. कांदळवन वाचवूया,
कांदळवन वाचूया.
कांदळवन वाचवूया,
कांदळवन वाचूया. कांदळवन वाचूया.
कांदळवन वाचवूया.
कांदळवन वाचूया. कांदळवन वाचूया. कांदळवन वाचवा. कांदळवन वाचवा. कांदळवन वाचवा. पर्यावरणाचा शाश्वत विकास. पर्यावरणाचा शाश्वत विकास. पर्यावरणाचा शाश्वत विकास. कांदळवन. कांदळवन वाचूया. पर्यावरणाचे रक्षण करूया. कांदळवन वाचूया. पर्यावरणाचे रक्षण करूया. कांदळवन वाचूया. पर्यावरणाचे रक्षण करूया.